चोपडा तालुक्यात सततच्या पावसामुळे कापूस पिकावर मोठ्या प्रमाणात परिणाम झाला आहे. कापसाच्या झाडावरील कैरी अति पावसामुळे खराब झाली असून कापूस ओला झाल्याने त्या कापसातून कोंब फुटत आहे. हे संकट कमी होत नाही तोच पाव कापसावर बोंडअळीचा प्रादुर्भाव झाल्याने कापसाचे उत्पन्न मोठ्या प्रमाणावर घटणार आहे. कापूस लागवडीपासून ते आतापर्यंत खर्च मोठ्या प्रमाणात झालेला आहे. कापूस वेचणीला मजूर देखील मिळत नाही. शेतकरी सर्व बाजूने हतबल झालेला आहे. मात्र राज्याचे राज्यकर्ते लाडकी बहीण योजनेची माहिती देण्यात मग्न आहेत. शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. गेल्या वर्षाचा पीक विमा देखील काही शेतकऱ्यांना मिळालेला नाही. शासनाने कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होत आहे.
पर्यंत
आणि प त्याच्यावर बी आता सततच्या पावसामुळे
सततच्या पावसामुळे किंवा याच्या पुढे जरी पाऊस झाला तरी आहे तो पाऊस, आहे तो कापूसही संपून जाईल आता.
हां संपून जाईल.
कारण आता आहे त्या कापसाला कोंब फुटलेले आहेत, म्हणजे त्याची गुणवत्ता खराब झालेली पूर्ण, त्यामुळे त्याला अपेक्षित भावही मिळणार नाही.
कोंब फुटलेलं आहे. बरोबर. म्हणजे व्यापारी जर घेणार नाही पाहिजे तर त्या किमतीमध्ये.
हो हो हो
मजुरांचा खर्च वेगळा.
मजुरांचा खर्च खूप आहे, कारण वेचणीला खूप त्रासदायक ठरतंय ते.
मजूर.
आता खाली पडलेला माल सगळा उचलणं आहे आणि काही चिपकलेले बोंड आहेत आता त्या पाण्यामुळे.
हां हां हां.
अतिपावसामुळे कापसावर बोंडअळी व बोंडसड या रोगांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे आणि फुटलेला कापसाची प्रतवारी खराब झाल्यामुळे कापूस या पिकाला भाव पण नाही, मजूर पण मिळत नाही आहे. राजकारणी मात्र लाडकी बहीण इतर दुसऱ्या योजनांमध्ये मग्न असल्यामुळे ते शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक बिकट परिस्थितीचा सामना शेतकऱ्याला करावा लागत आहे.
अजून विमा वगैरे जो काढला
विमा वगैरे दोन हजार तेवीसचा मागच्या वर्षाचा खरीप दोन हजार तेवीसचा विमा, पीक विमा अजून काही शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे.
नाही आहे. यावर्षी जे आपण क कापूस लागवड केलेली आहे, याचा जो खर्च किती लागलेला असेल, तो निघेल का आता?
साधारण तो खर्च निघणारच नाही आहे.
लोकनायक न्यूजकरिता विनायक पाटील, chopda jilha jalgaon.
Loknayak news.